नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. आज खूप दिवसांनी नॉनव्हेज रेसिपी बनवते, मच्छी बनवते, कारण श्रावण महिना होता त्यामुळे नॉनव्हेज घरात बनत नव्हतं. तर आज मी बनवणार आहे मच्छीचं कालवण आणि आमच्या आगरी कोळी पद्धतीने फिश फ्राय करणार आहे. तर ही मच्छी जी आहे ही बोई मच्छी आहे, सुरमईच्या तीन तुकड्या आहेत आणि करली मच्छी आहे. तर ही फ्राय करण्यासाठी मी घेणार आहे आणि ही जी मच्छी आहे याचं मी कालवण बनवणार आहे. हा चांद मासा आहे आणि डोक्याकडचा भाग असा छोटासाच मासा होता, त्यामुळे तो पूर्ण त्याचं कालवण मी बनवणार आहे. तर आता कालवण बनवण्यासाठी त्या मच्छीवरती आधी आलं लसूण पेस्ट मी टाकली आहे, हळद टाकली आहे, आता काश्मीरी मिरची पावडर टाकते आहे. त्यानंतर आपला घरगुती आगरी मसाला मी घेते, चवीपुरतं मीठ टाकते आणि कोकम टाकते. आता ह्या कोकमाच्या ऐवजी तुम्ही इथे चिंच पण घालू शकता, आंबोशी घालू शकता, कच्ची कैरी असेल तर कच्ची कैरी घालू शकता. आता हे सगळे मसाले या मच्छीला व्यवस्थित लावून घ्यायचे. विलेज स्टाईल म्हणजे गावच्या पद्धतीने मी हे कालवण बनवणार आहे, आमच्या आगरी कोळी पद्धतीने. वाटप नाही घालणार आहे. वरून थोडंसं पाणी टाकलं आहे, फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी टोपामध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी इथे आलं लसूण पेस्ट टाकली आहे. तर इथे तुम्ही चेचलेलं लसूण पण टाकू शकता. त्यानंतर हे जे मसाले लावलेलं जे मच्छी होती ती टाकली आहे. ताटाला थोडं मसाला लागलेला आहे, त्यात थोडं पाणी टाकायचं आणि हे पाणी मी टाकते या सारामध्ये, मच्छीच्या कालवणामध्ये. पुन्हा एकदा झाकणात थोडंसं पाणी ठेवते वाफेवरती. एक उकाळा काढा काढून घ्यायचा आहे. आता हे ताटावरचं पाणी टाकायचं. खूप जास्त पातळ नाही बनवणार आहे मी, जेवढं हवं तेवढंच बनवणार आहे. एवढा रस्सा कालवणामध्ये पाहिजेच. उकाळा आला, आता गॅस बंद केला आहे मी. कालवण आपलं तयार झालं आहे. आता माझ्याकडची कोथिंबीर संपली आहे, त्यामुळे मी इथे कोथिंबीर नाही टाकली. आता मच्छी फ्राय करून घेऊया. त्यासाठी जी मच्छी घेतली आहे त्याच्यावरती पुन्हा आलं लसूण पेस्ट आणि सगळे मसाले आपण टाकायचे आहेत. पुन्हा एकदा हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, घरगुती आगरी मसाला, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं लिंब पिळून घेते मी. इथे तुम्ही कोकमाचं पाणी पण घालू शकता. आता मसाले लावून घेऊया. व्यवस्थित मच्छीला सगळे चोळून घ्यायचे मसाले आणि मच्छी पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायची आहे. पंधरा वीस मिनटानंतर मच्छी आपली मॅरिनेशन झालेली आहे. इथे एका डिशमध्ये मी दोन चमचे तांदळाचे पीठ आणि दोन चमचे रवा घेतला आहे. एकीकडे तवा गरम करत ठेवला होता, तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडंसं हिंग घातलं. आता एक एक मच्छीचा पीस घ्यायचा, तो ह्या तयार केलेल्या पिठीमध्ये घोळवून घ्यायचा आणि तव्यावरती फ्राय करायला ठेवून द्यायचं. ही आमची आगरी कोळी पद्धत आहे, अशाच पद्धतीने आम्ही मच्छी फ्राय करतो. एका बाजूने फ्राय झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने थोड्या वेळाने पलटून घेतलं. दुसऱ्या बाजूने पण मच्छी फ्राय करून घ्यायची व्यवस्थित, छान कुरकुरीत होते. तांदळाचं पीठ आणि रवा वापरल्यामुळे काय होतं की मच्छी किंवा मसाला जो आहे तो तव्याला चिकटत नाही, या तव्याला मच्छी. आता उरलेली मच्छी पण मी तशाच पद्धतीने फ्राय करून घेतली. तर बघा, ही झाली आमची कोळी पद्धतीने मच्छी फ्राय तयार आहे. तर आज आमचा श्रावणातला उपवास सुटणार आहे. मच्छी कालवण आपलं तयार आहे, मच्छी फ्राय तयार आहे. तर तुम्ही पण अशा आमच्या पद्धतीने मच्छीचं कालवण, मच्छी फ्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडलं की मला कमेंट करून सांगा. इकडे जेवणाचं ताट पण मी आता वाढून घेतलं आहे. मच्छी फ्राय, मच्छीचं कालवण, भात, चपाती. तर चला या श्रावणातला उपवास सोडायला महिनाभरानंतर आज मच्छी बनली आहे घरामध्ये. कशी वाटली आजची रेसिपी, मच्छी कालवण रेसिपी आणि कोळी स्टाईल फिश फ्राय कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. कुठल्याही प्रकारचं वाटण न वापरता बनवलेलं हे कालवण, मच्छीचं कालवण छान आंबट तिखट असं कालवण बनतं आणि खूपच छान झालं आहे. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care. मस्त खा आणि स्वस्थ राहा.